Hi friends, 21 दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ह्या मिरर वर्क सिरीजचा मतलब हा आहे की ओल्ड बिलीवला चेंज करून सेल्फ लवच्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःला प्रोग्रेस करायचं आहे. मिरर वर्क प्रॅक्टिस डे 18, दिवस 18वा आज आपण इथे बघणार आहोत. आजचा दिवस हा वैभव, समृद्धी, श्रीमंती आकर्षित करायचा आहे. तुम्ही पैसा, चमत्कार, विपुलता आणि समृद्धीसाठी मॅग्नेट, लोहचुंबक आहात का? आज तुम्ही शिकणार आहात की जेव्हा तुम्ही मोकळ्या मनानं ग्रहणशील बनता तेव्हा या सर्व गोष्टी आकर्षित करणारे चुंबक तुम्ही कसे बनता हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा कोर्स सुरू करताना तुम्ही जेव्हा जर्नलमध्ये नोट्स लिहिल्या होत्या त्या आज बघायचा आहे. तुम्हाला लक्षात येतंय की तुम्ही खूप काही शिकला आहात. आता तुम्ही तुमचा आरशासमोर स्वतःला स्वयंसूचना म्हणताना अगदी सहज आणि आरामात म्हणू शकत आहात. तुम्ही खरंच चमत्कार करणारे, चमत्कार आकर्षित करणारे मॅग्नेट आहात. तुमचा विश्वास आहे की तुम्ही पैसा, समृद्धी आणि वैभव, विपुलता आकर्षित करणारेही मॅग्नेट आहात. जगात इतकं विपुल्य आहे आणि ते वाट पाहतही तुम्ही त्याचा अनुभव घेऊन, जाणीव घेऊन ते आकर्षित करण्यासाठी किंवा तयार होता याची तुम्ही खर्च करू शकाल त्यापेक्षा कितीतरी पैसा जगात आहे. तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही इतका आनंद जगात भरूनच राहिला. तुम्ही भेटू शकाल आणि संवाद साधू शकाल त्यापेक्षा कितीतरी अधिक लोक या दुनियेत आहेत. जर तुम्ही संपूर्णता समजून घेतलं तर तुमच्या सहज लक्षात येईल की तुम्हाला गरज आहे ते सर्व, तुम्हाला हवंसं वाटतं ते सर्व तुम्हाला सहज मिळता येते आणि तुम्हाला सहज मिळवता सुद्धा येते. तर आज आपण बघणार आहोत की समृद्धीबाबत दोन स्वयंसूचना स्वतःला द्यायच्या आहेत आणि त्याचा उपयोग जीवनामध्ये करायचा आहे. त्या अफर्मेशन म्हणजे माझी प्राप्ती ही सतत वाढत आहे आणि मी जिथे जाते तिथे समृद्ध होत आहे अशी अफर्मेशन स्वतःला द्यायची आहे.
ओके. त्यानंतर तुम्ही जेव्हा जेव्हा काही खूप चांगलं घडतं तेव्हा त्याला येस म्हणा, होकार द्या आणि कृतज्ञता व्यक्त करायला चालू करा. चांगलं स्वीकारण्याची तयारी तुम्ही दर्शवा. तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये या. तुमच्या विश्वालाच येस म्हणा, म्हणजे होय म्हणा. यामुळे समृद्धी आणि संधी दोन्ही 100 पटीनं वाढतील. दिवसातून एकदा तरी तुम्ही हात पसरून उभे राहा आणि आनंदानं जयघोष करा आणि म्हणा, मी या विश्वातील समृद्धी आणि वैभव मिळवण्यासाठी ग्रहणशील आहे. जीवनशक्तींनो, तुम्हाला माझा धन्यवाद आहे. तुम्ही असं म्हणालात तेव्हा जीवनशक्ती नक्कीच ते ऐकणार आणि तसा प्रतिसाद देत जाईल. आता स्वयंसूचना म्हणायच्या आहे, जीवन माझ्या सर्व गरजा भरपूर आणि पुरेशा प्रमाणात पूर्ण करतं. मला हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी भरपूर पुरवितं. माझा जीवनावर विश्वास आहे, असं स्वतःला म्हणायचं आहे. त्यानंतर आपण बघूया की मिरर वर्क एक्सरसाइज 18व्या दिवशीचा दर्पण तंत्राविषयीचा मन व्यायाम आज इथे आपण बघणार आहोत. आज मिरर वर्क हे वैभव समृद्धी प्राप्त करण्यावर केंद्रित केलं आहे, केंद्रित केलं जाणार आहे. हात पसरून उभे राहा आणि म्हणा, मी खुल्या मोकळ्या मनानं जे जे चांगलं आहे त्याचा मी स्वीकार करते. विश्वातील वैभव आणि समृद्ध घेण्यास मी तयार आहे. आता आरशात बघा आणि म्हणा, मी विश्वातील जे जे चांगलं आहे ते घेण्यासाठी मोकळ्या मनानं ग्रहणशील आहे. हे शब्द तुमच्या हृदयातून येऊ द्या आणि जे जे उत्तम आहे, उदात्त ते ते घेण्यासाठी मी मोकळा आणि ग्रहणशील आहे असं म्हणायचे आहे. हे अफर्मेशन कमीत कमी 10 वेळा म्हणा आणि तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला मुक्त स्वतंत्र वाटतंय का हे विचारायचं आहे. आणि ही एक्सरसाइज मिरर वर्कच्या शेवटच्या दिवसापर्यंत रोज सकाळला करायची आहे. वैभव आणि समृद्धी विषयीची तुमची जाणीव वृद्धिंगत करण्यासाठी हा आश्चर्यकारकरित्या परिणामकारक असा एक्सरसाइज आहे. त्यानंतर रोजनिशी म्हणजे डेली डायरीचा मनव्यायाम आपण लिहून काढत होतो, तर तोच आज आता लिहायचा आहे. तुमच्या संपत्तीविषयी धारणा आणि विश्वास काय आहे? तुमच्या आरशापाशी जा आणि स्वतःच्या डोळ्यात बघा आणि म्हणा, माझी पैशाविषयीची सर्वात मोठी भीती आहे आणि जी कोणती भीती आहे ते लिहून काढा आणि तुमचं त्यात उत्तर लिहा आणि त्यासोबत हेही लिहा की तुम्हाला कसं वाटत आहे आणि तुम्हाला असं का वाटतंय ते सुद्धा तिथे लिहायचं आहे. आणि दुसरं पॉईंट म्हणजे तुम्ही लहानपणी पैशाविषयी काय शिकलात, तुमच्या घरात पैसे कशा पद्धतीने हाताळले जात असत आता तुम्ही पैसा संपत्ती कशी हाताळता तुमचे विचार लिहून काढा. यामध्ये काही विशिष्ट धागा धारणा दिसते का ते लिहा. आणि आता वैभव आणि समृद्धी याकडे तुमचं विचारण्या तुम्हाला नेहमी हव्या हव्याशा वाटणाऱ्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळाल्या आहेत अशी कल्पना करा आणि त्यावेळी तुम्हाला कसं वाटते ते लिहून काढा. तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्याशा वाटतात आणि त्यावेळी तुमचं आयुष्य कसं असेल, तुम्ही कुठे कुठे प्रवासाला जाल, नेमकं काय काय कराल, या सर्व गोष्टींच्या तपशिलावर भावनासह अनुभव घ्या, त्याचा आनंद घ्या आणि कल्पकता वापरा आणि मजा घ्या. ही झाली 18व्या दिवशीची मिरर वर्क प्रॅक्टिस. आपण आज मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आपला सेल्फ लव्ह मेडिटेशन. आपल्याला डेली रुटीनमध्ये सेल्फ लव्ह मेडिटेशन करायचं आहे. तर डे 18चा आपण सेल्फ लव्ह मेडिटेशन करणार आहोत. तर आपल्याला ध्यानात जायच्या पूर्वी काही अफर्मेशन सांगते, त्यात स्वतःला म्हणायचे आहेत. माझ्याकडे सर्वत्र पैसा उपलब्ध आहे. मी पैसा आकर्षित करणारा मॅग्नेट म्हणजेच लोहचुंबक आहे. सर्व प्रकारची समृद्धी माझ्याकडे खेचली जात आहे. माझ्या कामाचं नेहमी कौतुक होतं आणि मला माझ्या कामाचा चांगला मोबदलाही मिळतो आहे. मी प्रेममय विपुलता असलेल्या समतोल विश्वात राहतो, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. सर्व ठिकाणी अस्तित्वात असलेल्या अमर्याद वैभवाला आकर्षित करण्यासाठी मी तयार आहे, ग्रहणशील आहे. सर्व ठिकाणाहून प्रत्येक व्यक्तींकडून चांगलं तेच माझ्याकडे येत आहे. आकर्षणाचा नियम माझ्या जीवनात फक्त चांगल्या गोष्टी आणतो. मी दारिद्र्य गरिबीच्या वैचारिकतेकडून श्रीमंतीच्या समृद्धीच्या वैचारिकतेकडे मार्गक्रमण करत आहे. याचं प्रतिबिंब माझ्या आर्थिक परिस्थितीत दिसत आहे. अशी अफर्मेशन स्वतःला द्यायची आहे. पैशाबाबतीत सर्व प्रतिकारापासून मी मुक्त आहे. पैसा संपत्ती माझ्या जीवनात मी आनंदानं प्रवाहित होऊ देतो. माझं सुदैव सर्व बाजूनी आणि सर्व व्यक्तींकडून माझ्याकडे येत राहतं. ही अफर्मेशन स्वतःला द्यायचे आहे. त्यानंतर 5 ते 7 मिनटं मेडिटेशन करायचं आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Please चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा. Universe bless you. Thank you so much.